इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. बांगलादेशात सुरू असलेल्या हिंदूंविरोधी हिंसाचाराच्या घटनांमुळे हिंदू समाजामध्ये तीव्र संतापाची भावना आहे. बांगलादेश जो कधी काळी भारताचा भाग होता, तेथील हिंदूंवर होणारे अत्याचार असह्य आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इचलकरंजी शहर शाखेने या मुद्द्यावर तीव्र निषेध व्यक्त करत केंद्र सरकारला या समस्येवर त्वरित तोडगा काढण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रयत्न करण्याची विनंती केली. आज शहरातील प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा अशी मागणी करण्यात आली. त्याचप्रमाणे महात्मा गांधी चौकात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. या निदर्शनांमध्ये मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, कामगार जिल्हा चिटणीस महेश शेंडे, बाळासाहेब राजमाने, नितीन कटके, ऋषिकेश मराठे, अभिषेक सारडा, राजेश माळी, रोहित कोटकर, महिला शहर अध्यक्षा रसिका साळुंखे, स्नेहा सुतार, गंगा माळगे, तन्मय तांबे, सौरभ चव्हाण, प्रथमेश माने, अतुल जाधव, विकी जुवे, प्रतीक सावंत, श्याम येशाळ आदी कार्यकर्ते उपस्थित होते.